अयोध्येतील राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारी रोजी होणार आहे. अयोध्येत यासाठी जोरदार तयारी सुरू झालेली आहे. निमंत्रणे पाठवली गेली आहेत. देशभरातील रामभक्तांची प्रतीक्षा अखेर संपणार आहे. अयोध्येत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी होणार आहे. देशातील अनेक भागात या दिवसाबद्दल उत्सवासारखं वातावरण आहे. राम मंदिर उद्घाटनाचा साक्षीदार होण्यासाठी असंख्य भाविक अयोध्येला जाण्याची योजना बनवत आहेत. अनेकांनी आधीच ठरवलंय अयोध्येला जायचंय. सध्या अयोध्येमध्ये सुरक्षेचं एक मोठं आव्हान आहे. कुठलीही अप्रिय घटना होऊ नये म्हणून प्रशासनाने जोरदार तयारी केली आहे. झोनमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. प्रशासनाने इतकी हायटेक व्यवस्था केली आहे. प्राणप्रतिष्ठेआधी अयोध्येत चौतर्फा कडेकोट सुरक्षा बंदोबस्त आहे. सुरक्षेच्या दृष्टीने अयोध्येची रेड आणि येल्लो झोनमध्ये विभागणी करण्यात आली आहे. येल्लो झोनमध्ये फक्त युपी पोलिसांची तैनाती असेल. राम मंदिर परिसरातील काही भाग रेड झोनमध्ये असेल. तर या सोहळ्याचे सर्वच जण साक्षीदार व्हावे या हेतूने देशभरातील सर्वच्या सर्व मंदिरे स्वच्छ करण्याचे आदेश देण्यात आले आहे. यामुळे शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी सिन्नर तालुका एकशे वीस सिन्नर विधानसभा मतदारसंघातील श्रीराम जन्मभूमी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आव्हानानुसार अनेक हिंदू बांधवांनी मंदिर व परिसर स्वच्छ करण्यासाठी एकजुटीने काम केले. याप्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, संजय सानप, किरण माऊली सांगळे, दत्तात्रय आचार्य, मीरा सानप, आर पी शिंदे, समाधान केकान, शोभाबाई शिरसाट, सुमन जोशी, प्रियंका द्विवेदी आदींसह भाजपा कार्यकर्ते, रामभक्त, भाविक भक्त उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
बावीस तारखेला होणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आपल्या भारताचे प्राईम मिनिस्टर पंतप्रधान यांनी भारतातील जेवढेही मंदिर असतील, जेवढेही तीर्थक्षेत्र असतील, ती सर्व साफ करण्याचा त्यांचा वैयक्तिक हेतू आणि त्या हेतूला सर्व आम्ही भाजपाचे कार्यकर्ते आणि जे हिंदू धर्माला मानणारे, हिंदू धर्माचे पालन करणारे यांनी सर्व मंदिरं आज गेल्या आठ दिवसापासून साफसफाई चालू आहे. सर्व भाजपाच्या कार्यकर्त्यांनी भाग घेऊन आज गोंदेश्वर येथे पूर्णपणे परिसराची स्वच्छता करून एक चांगला अभि अभियान राबवलं आणि या स्वच्छतेसाठी सिन्नरवासियांनी भरभरून भाग घेतला आहे. त्याबद्दल मी सर्व भाजपा कार्यकर्त्यांचे आणि हिंदू धर्म, सनातनी धर्म पाळणाऱ्यांचे स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
जय श्रीराम. आज आपण आपले भारताचे आणि जगविख्यात असे आपले विश्वगुरू आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आज बावीस तारखेपर्यंत जगा भारतातील प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन आपल्या प्रत्येक नागरिकाने आपल्याला जेवढं होईल तेवढं मंदिरामध्ये जाऊन स्वच्छता करायची हे सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आज आणि आजच्या आधीही आपल्या सिन्नरवासियांनी भारतीय जनता पार्टीतील प प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रत्येक सिन्नर तालुक्यातील प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन आणि सिन्नर शहरातील प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन साफसफाई केली आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. हे सर्व बघून एकदम मनाला आनंद होतो की जर देशाचं नेतृत्व करणारी व्यक्ती जर आपली एकदम पाहिजे तशी असेल आणि जगाला एकदम जगाला देशाला नागरिकांना चांगला रस्ता दाखवणारे असेल तर तिचं अनुकरण कर अनुकरण करून देशातील अगदी लहानातील लहान नागरिकापासून सर्व त्यांचं अनुकरण कर अनुकरण करून त्या पद्धतीने वागतात आणि तसं करतात, तसं कर्तृत्व करतात. त्या पद्धतीने भारतातील सर्व नागरिक प्रत्येक गावातील प्रत्येक मंदिरापर्यंत पोहोचून स्वच्छता केली आणि आपले सिन्नरचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ आपले मार्गदर्शक आणि नेते आपले भाऊसाहेब शिंदे, हांडे सर, तालुक्याचे प्रभारी जयंत बाबूजी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी सर्वांनी एकत्र येऊन सिन्नर तालुक्यातील आणि शहरातील सर्व मंदिरांची साफसफाई केली. म्हणून मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि सर्व महिलांच्या वतीने त्यांचे सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतातील सर्व भाविक भक्त, सिन्नर तालुक्यातील सर्व भाविक भक्त, तमाम सर्व हिंदू धर्मीय, सनातन धर्मीय सर्वांना जय श्रीराम. आज या ठिकाणी आपले देशाचे लाडके पंतप्रधान यांनी सर्व कार्यकर्त्यांना, नागरिकांना आव्हान केलं की आपल्याला अयोध्येमध्ये श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा ही करावयाचीच आहे. पाचशे वर्षाचा कलंकित आता असा इतिहास आपल्याला पुसून टाकायचा आहे आणि बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठा सोहळा हा अयोध्येमध्ये होणार आहे आणि म्हणून अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठा होणारच आहे, म्हणून देशातल्या इतर मंदिरांकडे दुर्लक्ष करायचं का? तर नाही. तर माननीय पंतप्रधानांनी आवाहन केलं की ह्या निमित्तानं गावागावातल्या प्रत्येक मंदिरामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी जा, त्या नागरिकांनी त्या मंदिरं साफ करा, त्याचा परिसर साफ करा, असं जे पंतप्रधानांनी आवाहन केलं त्याला साथ म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व तमाम हिंदू नागरिक या ठिकाणी जमा झाले आणि सिन्नरचं असं हेमाडपंथी मंदिर, पौराणिक मंदिर, गोंदेश्वर मंदिर, त्याची आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी साफसफाई केली. त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी धन्यवाद देतो, नागरिकांना धन्यवाद देतो आणि आपण येणारी दिवाळी, येणारा बावीस तारीख ही आपण दुसरी दिवाळी म्हणून साजरी करूया. घराघरावरती आपण अगलदिवे लावूया, भगवे ध्वज फडकूया, संध्याकाळी सर्व पंत्या वगैरे लावू, फटाके वाजवू, आपल्या घरामध्ये गोडधोड खाऊ आणि दुसरी दिवाळी आपण बावीस तारखेला सर्वजण साजरे करूया, असं मी आपल्या सर्वांना आव्हान करतो. थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.